नमस्कार मित्रांनो, UmaShekhar aadhyatma चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला अनेक चमत्कारी उपाय, प्रभावी उपाय आणि असे काही उपाय सांगतो ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण आणि समस्या दूर होतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनल पाहत असाल आणि तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत आणि कुटुंबियासोबत शेअर करा. आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही तुमच्या घरात कोणालाही न सांगता एक लवंग गुपचूप ठेवावी आणि त्यानंतर इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. हो मित्रांनो, तुमच्या घरात पैशाचे उत्पन्न वाढवण्यासाठी ही एक उपाय आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना पैसे कमवायचे असतात, पण काही लोक असे असतात जे कठोर परिश्रम न करता भरपूर पैसे कमवू इच्छितात. पण मित्रांनो, हे शक्य नाही, कारण तुम्ही जिथे काम करता तिथे तुम्हाला फळ मिळेल. पण बऱ्याचदा असे दिसून आले आहे की बरेच लोक खूप काम करतात पण तरी त्यांना त्यानुसार फळ मिळत नाही. जर तुम्हाला यश मिळत नसेल तर आमचा हा टोटका अशा लोकांसाठी आहे जे खूप मेहनत करतात पण त्यांना यश मिळत नाही. घरात कोणत्या ठिकाणी लवंग ठेवावी की जेणेकरून तुमच्या घरात पैशाचे उत्पन्न वाढू लागेल. तुम्हाला फक्त एक लवंगाची गरज आहे. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा की टोटका करताना तुमच्या मनात विश्वास असला पाहिजे की हा टोटका तुमच्यासाठी नक्कीच फलदायी ठरेल. असं म्हणतात की मित्रांनो, जिथे श्रद्धा असते तिथे दगडातूनही पाणी बाहेर येते. म्हणून हा टोटका पूर्ण श्रद्धेने करा. मित्रांनो, तुम्ही देखील लक्षात ठेवावं की तुम्ही हा टोटक्याबद्दल कोणालाही सांगू नये. जसे की जर तुम्ही घरी असाल आणि तुमची पत्नी तुमच्यासोबत असेल किंवा बायका हा उपाय करत असतील तर त्यांना त्यांच्या पतींना याबद्दल सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे सर्वप्रथम एक संपूर्ण लवंग घ्या, तुटलेली नसावी. एक लाल कापड घ्या, संपूर्ण लवंग लाल कापडात बांधा. लक्षात ठेवा की यावेळी तुम्हाला महालक्ष्मीला तुमच्या मनात ठेवावे लागेल आणि तिचे नामस्मरण करावे लागेल. आणि या लाल कपड्यात लवंग बांधल्यानंतर ते महालक्ष्मीचे रूप समजून तुमच्या तिजोरीत ठेवावे लागेल. मित्रांनो, तुम्ही तुपाचा दिवा देखील लावू शकता आणि अगरबत्ती देखील ओवाळू शकता. यानंतर जेव्हा तुम्ही ही लवंग लाल कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवाल तेव्हा तुम्हाला दिसेल की काही दिवसातच तुमच्या उत्पन्नासंबंधित समस्या म्हणजेच जर तुम्हाला पैशासंबंधित काही समस्या असतील तर त्या दूर होऊ लागतील आणि पैसे तुमच्याकडे येऊ लागतील. तर मित्रांनो, खऱ्या भक्तीने आणि श्रद्धेने हा उपाय करून पहा आणि तुमच्याकडे पैसा कसा येऊ लागेल. जर तुम्ही आर्थिक अडचणींशी झुंज करत असाल तर एकदा हा उपाय नक्की करून पहा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितले की लाल कापडात लवंग गुंडाळून जर तुम्ही हे ते घरात कोणालाही न सांगता गुपचूप ठेवले तर तुमचे उत्पन्न वाढू लागेल. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. तसेच या व्हिडिओमधील माहितीचा तुम्हाला किती फायदा झाला हे आम्हाला कळवा. मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत आणि सूचना लिहू शकता. मित्रांनो, अशा चमत्कारिक युक्त्या आणि सोप्या उपायांसाठी UmaShekhar aadhyatma channel पाहत राहा.